चंद्रकोर आणि गळ्याभोवती सापाचा विळखा घालून शांत चित्ताने ध्यानात बसलेले भगवान शंकर आपण नेहमी पाहतो, फोटोमध्ये पाहतो, मूर्तीमध्ये पाहतो, शेषावरती आपले आसन करून बसलेले भगवान विष्णू पाहतो, वाघावरती आदिमाया शक्ती बसलेली पाहतो, अनेक फोटोमध्ये आपण पाहतो, मंदिरामध्ये मूर्ती असती त्या ठिकाणी पाहतो. परंतु आपल्या मनामध्ये एक प्रश्न तयार होतो की असं कसं की महादेवाच्या गळ्यात सर्प, शेषनागावरती भगवान विष्णू बसलेले, असे प्रश्न पडतात. परंतु असेही एक दैवत आहे, पंढरीचा panduranga, varkari संप्रदायाचं भागवत धर्माचं लाडकं दैवत मायबाप panduranga. या ठिकाणी कुठलाही जातीवाद नाही, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घ्यायला जातात. परंतु पंढरीच्या पांडुरंगाच्या कानामध्ये माशाच्या आकाराचे कुंडले आहेत बघा. अहो, कित्येक जणांना प्रश्न पडतो, पांडुरंगाच्या कानामध्ये ही माशाच्या आकाराचीच कुंडले का बरं? तर बांधवांनो, त्याच्या पाठीमागे एक सामाजिक अर्थ आहे आणि आध्यात्मिक अर्थ सुद्धा आहे बघा. प्रत्येक गोष्टीला पुरावा निश्चित आहे आणि त्याची खरीखुरी कथा आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरीचा panduranga आहे, हे शाश्वत आहे. विष्णूच्या द्वापार युगातील दुसरा अवतार, दशावतारातील नववा अवतार आहे बघा. पांडुरंगाच्या कानामध्ये माशाची कुंडली असतात, पांडुरंगाच्या कानामध्ये माशाची कुंडली नसतात बघा, तर ती माशाच्या आकाराची असतात. याला एक सामाजिक अर्थ आहे आणि त्याची कथा आपण पाहूया. कोळी समाजातील एक भक्त की त्यांचा मासे पकडणे हा व्यवसाय होता. पंढरीच्या पांडुरंगावरती अफाट श्रद्धा. अहो, मंदिरातून गेल्यानंतरच आपले काम चालू करायचे बघा. अगदी मनापासून दर्शन घ्यायचे भगवंताचे आणि मगच आपले काम चालू करायचे. मासे पकडणे हा व्यवसाय तर त्याला रोजच मासे सापडत होते, परंतु त्याच्या मनामध्ये एक इच्छा होती भक्ताच्या, हे पांडुरंगाला मला काहीतरी द्यायचे. एक दिवस त्याला भरपूर मासे सापडले आणि सुंदर असे दोन मासे त्याने घेतले आणि इच्छा व्यक्त केली की मला पंढरीच्या पांडुरंगाला दोन मासे द्यायचे. आणि तो मासे हातात घेऊन चालू लागला. मंदिराच्या जवळजवळ आला. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर ब्राह्मण लोक, अनेक भक्तगण त्या ठिकाणी होते. मासे हातात बघितले आणि अडवले त्या कोळ्याला आणि त्याला विचारले, बाबा रे, हे दोन मासे हातात घेऊन तू चालला कुठे मंदिरात?
अहो या कोळ्याची अफाट भक्ती पांडुरंगावर. माझ्या पांडुरंगाला मासे द्यायला चाललोय, त्याने सरळ उत्तर दिले. अहो जे पंडित आहेत, ब्राह्मण आहेत आणि भक्तगण त्यांनी अडवले, अरे बाबा तू करतोय हे पाप करतोय, पांडुरंगाला मासे चालत नाही रे बाबा, तू बाहेर हो, मासे घेऊन आत जाशील तर तुला पाप लागेल आणि आम्हालाही पाप लागेल, देवाचा कोप होईल, असे म्हणून बघा त्याला धक्का मारून बाहेर काढू लागले लोक. त्याच वेळेस असा चमत्कार घडला, ज्याने अखंड विश्व निर्माण केले तो panduranga समोर अवतारित झाला, प्रकट झाले panduranga. सोडा रे त्याला, येऊ द्या माझ्यापर्यंत. आणि तो कोळी भगवंतासमोर नतमस्तक झाला आणि ते हातामध्ये दिले पांडुरंगाच्या. पांडुरंगाने हाताने त्याचे मासे घेतले आणि त्यावेळा पांडुरंगाने सांगितले, पहा ही अखंड सृष्टी निर्माण करणारा मी आहे आणि सृष्टीवरती असणारा प्रत्येक जीवजंतू आज जीवजंतू मी निर्माण केलाय आणि याचा अधिकार माझ्यावरती आहे. प्रत्येक जीवजंतूंचा बघा जात धर्म काही नाही, प्रत्येक या सृष्टीमधील त्याचा अधिकार माझ्यावरती आहे, म्हणून ह्या माशाचा अधिकार सुद्धा माझ्यावरती आहे आणि माझ्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते मी परिधान करील. आणि म्हणून तेव्हापासून पंढरीच्या पांडुरंगांनी माशाच्या आकाराची कुंडल आपल्या कानामध्ये घातले आणि याचा प्रत्यक्ष पुरावा आहे बघा अनेक अभंगांमध्ये. आणि एका अभंगामध्ये सांगितले बघा, मकर कुंडले तळपती श्रवण कंठी कौस्तुभ मणी विराजी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. अशा अभंगातून सांगितले पहा. म्हणजे विचार करा, याला पुरावा हा निश्चित आहे. याचा जर आध्यात्मिक अर्थ जाणून घ्यायचा असेल आपल्याला, हा मकर जो आकार आहे मकराचा कुंडलाचा आपल्याला विकार विसरण्यास सांगतात. ध्यान साधना करणारेच जाणकार लोकसुद्धा सांगतात की आपण नऊ द्वारांपैकी कान सोडून बघा सर्व द्वारे बंद करू शकतो. कान बंद करणे लगेच शक्य होत नाही. शक्य होतं पण कधी? निर्विकल्प समाधीतून जाताना. आणि मत्स्य हे आप तत्वाचे प्रतीक आहे बघा. नदी, तलाव, समुद्र, अश्रू, रक्त, पाचक द्रव्य सगळ्या तत्वावरती जोपर्यंत विजय मिळवू शकत नाही तोपर्यंत आपण वायुतत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि वायुतत्वापर्यंत पोहोचण्यासाठी निर्विकल्प समाधीपर्यंत जावे लागते. त्यावेळी आपण ध्वनीवर नियंत्रण मिळवतो, नंतरच आपण कान बंद करू शकतो बघा. म्हणजे कान बंद करणं शक्य होत होतं आणि हाच तो संदेश आहे आपल्याला तो माशाच्या आकाराच्या कुंडलांनी आपल्याला दिलाय बघा. भगवंताच्या कानातील कुंडलांमधून अहो पंढरीचा panduranga अठ्ठावीस युगे पासून विटेवर उभे आहेत बघा. अठ्ठावीस युगे झाली, विचार करा बघा. आपल्या भक्ताला दिलेले वचन पाळण्यासाठी अखंड सृष्टीचा मालक त्या ठिकाणी उभा आहे बघा.
पंढरपूरला. भक्ताला दिलेले वचन म्हणून बांधवांनो, भक्ती जर मनापासून केली, कुठल्या का देवाची असेना, पंढरीच्या पांडुरंगाची का असेना, मनापासून जर भक्ती केली तर भगवंत आपल्याला काहीच कमी पडू देणार नाही. सगळ्या संकटातून मुक्त करण्याची पंढरीच्या पांडुरंगामध्ये ताकद आहे. जगाचा मालक, अखंड सृष्टीचा मालक त्या ठिकाणी बसलाय, म्हणून आपण नक्की त्या ठिकाणी जा आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक व्हा.
तर बांधवांनो, ही जर कथा आपल्याला आवडली असेल ह्या माशाच्या आकाराच्या कुंडलांची, म्हणजे भगवंतांच्या कानात का आहेत अशी माशांची कुंडले, तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा आणि एक छानशी कमेंट करा. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.